शशिकांत येवले यांना ज्योतिषशास्त्रात पीएचडी पदवी प्रदान. धुळे शहरातील दत्त मंदिर परिसरात वास्तव्यात असलेले शशिकांत येवले हे निष्णांत ज्योतिषशास्त्रात पारंगत आहेत. नुकतीच त्यांना ज्योतिषवेद वेदांग लोकमान्य वरारवीर ज्योतिष मुक्त विद्यापीठाच्या वतीने ज्योतिर्विद्या वाचस्पती ही मानाची पदवी प्रदान करून नंदकिशोर जकातदार, कुलगुरू आनंदकुमार कुलकर्णी, अड मारुती शर्मा यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यापूर्वी त्यांना 2020 मध्ये होराभूषण ही पदवी बहाल करण्यात आली होती. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिल्पनिरीक्षक म्हणून 38 वर्ष सेवा केल्यानंतर 2015 मध्ये शशिकांत येवले हे नियुक्त झाले. 1990 पासून त्यांच्या ज्योतिषशास्त्र विषयात अभ्यास सुरू होता. त्यांनी महाराष्ट्र ज्योतिष परिषद मुंबई यांच्याकडून ज्योतिष विशारद प्रवीण पंडित शास्त्री या विषयाचा अभ्यास पूर्ण केला. तसेच सुनील गोंधळेकर ठाणे यांच्याकडे नक्षत्रम प्रवीण, नक्षत्रम भास्कर, नक्षत्रम भूषण, नक्षत्रम शिरोमणी व नक्षत्र अलंकार पदवी संपादित करत कृष्णमूर्ती ज्योतिष पद्धतीचा अभ्यास पूर्ण केला. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची योग शिक्षकांचा अभ्यासक्रम देखील 2020 मध्ये त्यांनी पूर्ण केला. योग प्राणा विद्या रेकी हिलिंगचा देखील त्यांनी अभ्यास पूर्ण केला. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठकडून पदवी, पदवीधर पदवी संपादित केली आहे. Astrology Federation in America Research ऑर्गनायझेशनची त्यांना लाईफ टाईम मेंबरशिप मिळाली आहे. त्यांच्या प्रबंधावर त्यांना इंडो थायलंड ज्योतिष अवॉर्ड, पुरोहित अवॉर्ड, महर्षी अगस्त्य अवॉर्ड, थाई श्री बुद्ध महर्षी अवॉर्ड देण्यात आले आहे. नुकतीच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाची वास्तुशास्त्र विशारद पदवी संपादित केली आहे. हस्तरेखा शास्त्रातील निपुणतेसाठी सामुद्रिक पंडित व सामुद्रिक शास्त्री अवॉर्ड देण्यात आले आहेत. तसेच त्यांच्या अंकशास्त्र, कवडीशास्त्र, लाल किताब, जैमिनी ज्योतिष, मुद्राशास्त्र, मंत्रशास्त्र, कथाशास्त्र, कथाकार, भागवत, देवी भागवत, रामकथा यांचा भागवत विद्यापीठ पुणे येथे अभ्यास पूर्ण झाला आहे. त्यांना आतापर्यंत विविध सामाजिक संस्थांकडून विविध पुरस्कारांना गौरवण्यात आले आहे.
सुद्धा कौतुक आहे. झूमच्या माध्यमातून त्यांनी कायम आपल्या पत्रिका सोडून विचारलेलं आहे. करोनाने ही दिलेली देणगी बरं का अशोक चढिया सर, की झूमच्या माध्यमातून आपण एकमेकांशी संवाद साधून मार्गदर्शन घेऊ शकतो. यानंतर सौरभ सुरेश जोशी, पुणे, नोकरीचा योग.
आज नोकरी कुठली परमनंट नाहीये. नोकरी कधी मिळेल, कशी मिळेल, प्रमोशन होईल, प्रमोशन मिळेल का नाही, नोकरीत ताणतणाव किती असतील, त्याच्या समस्यांचा उकल कशी करावी, हे अनेक पत्रिकांच्या माध्यमातून विश्लेषण त्या युवा आणि वाखाणण्याजोगं आहे की युवा पिढी आज यावरती प्रबंध करते. निश्चितच त्याकरता त्यांचं योगदान आपण वाखाणण्यासारखं आहे. टाळ्या मी परत सगळ्यांना रिक्वेस्ट.